उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी आपला भारत देश घडवला. आज देशभरात अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात पराग बेडसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख अतिथींच्या उपस्थितीत डौलाने फडकणाऱ्या तिरंग्याला सलामी देण्यात आली. विविध वेशभूषा परिधान केलेल्या बालगोपाळांनी सर्वांची मने जिंकून घेतली. आजच्या राष्ट्रीय उत्सवाच्या शुभदिनी माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांचे सुपुत्र कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर राहुल भामरे यांची विशेष उपस्थिती होती. देशासाठी आपले प्राण अर्पण करणारे वीर योद्धा मिलिंद खैरनार यांच्या पत्नी हर्षदा खैरनार यांची देखील उपस्थिती होती. इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयातील सुमारे साडेतीन हजार विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सुंदर गीतांवर आपला सहभाग नोंदवला होता. आजच्या राष्ट्रीय उत्सवात N C C cadet corps, scout guide, R S P junior college, doctor Babasaheb Ambedkar विद्यालयातील तसेच डायमंड इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी व बालगोपाळांनी तिरंग्याला सलामी दिली. यावेळी संस्थाध्यक्ष पराग बेडसे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर राहुल भामरे, सेक्रेटरी अनिल सोनवणे, विश्वस्त ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, व्यवस्थापक मंडळ सदस्य उज्ज्वला बेडसे, प्राचार्य संजय कुमार पाटील, उपप्राचार्य प्रतिभा शिंदे, उपमुख्याध्यापक विलास गोसावी, पर्यवेक्षक अविनाश सोनार, पर्यवेक्षक मुनंद करंजे सह शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक व शिक्षकेतर सेवकवृंद उपस्थित होते. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.